घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 14 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे लता नाटकावरती नाटक करत असते आणि लता सांगत असते, ऋषिकेश, ऋषिकेश बाळा, एकदा एकदा मला आई म्हण ना. मी या सगळ्यामध्ये आई हे शब्द ऐकायला इतकी तरसलेली आहे ना, बोल ना बाळा, मला आई बोल ना, असं म्हणत ती आता ऋषिकेश समोर नाटक करायला लागते. आणि त्यावरती मग आता इकडे ऋषिकेश पूर्णपणे गडबडलेला असताना ऐश्वर्या म्हणते, ओ बाई, बाद झाली हा तुमची ही नाटकं, म्हणजे तुम्ही नाटक करताय ही गोष्ट लगेचच समजून येते. त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगते, एक मिनिट सुमित्राई, म्हणजे आता मी तुम्हाला ह्या प्रश्न या गोष्टीमध्ये विचारते आहे याचं वाईट वाटून घेऊ नका, पण मला एक गोष्ट सांगा की ज्या वेळेला ऋषिकेशला पार्वती आईंनी तुमच्याकडे सोपवलं तेव्हा ऋषिकेशचं वय वर्ष किती होतं? त्यावरती सुमित्रा सांगते, तान्हा होता एकदम ऋषिकेश ग, एकदम तान्हा असताना सुमित्रा सांगते, पार्वती माझ्याकडे ते पार्वतीताई सोपवून गेल्या होत्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, झालं, इथेच सगळं सत्य झालेलं आहे. कारण ज्या वेळेला ऋषिकेश तान्हा होता त्यावेळेला जर का पार्वती आई त्याला सोपवून गेल्या होत्या तर मग या सगळ्यामध्ये आता त्याचं नाव ऋषिकेश आहे हे कसं काय ह्यांना कळलं? कारण नाव ठेवायच्या आधीच जर का या निघून गेल्या होत्या तर मग हे सत्य कसं काय लक्षात आलं असेल सांगा बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे पार्वती म्हणते, बघा, मला खोटं ठरवण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट आधीच क्लिअर करते. मी ज्या वेळेला इथून निघून गेले होते ना त्याच वेळेला मी पुन्हा आले होते. मी आले होते आणि या सगळ्यामध्ये आता मी ऋषिकेशला आपल्या गेटमधून पाहिलं होतं. तेव्हा छोट्या ऋषिकेशला सुमित्रा दुडूदुडू धावत असताना पडशील ऋषिकेश असं म्हणत थांबवत होती आणि त्याच वेळेला मी ऋषिकेशचं नाव ऐकलं होतं आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता तेव्हापासूनच मला आता त्याचं नाव समजलं होतं. असं म्हटल्यावरती ती आता खोट्यावरती खोटी कहाणी रचत सांगत असते आणि खरंच हा माझा ऋषिकेश आहे आणि मी पार्वती आहे हे सुद्धा बोलत असते. पण तोपर्यंत तिच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नसतं. सुमित्रा म्हणते, बघा, हिला आत्ताच्या आत्ता इकडून हकलून द्या, नको त्या गोष्टी सांगून आता इकडे आपल्यालाही भुलवण्याचा प्रयत्न करते आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता हिला इथून पाठवून द्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, सुमित्रा, सुमित्रा अगं असं काय करतेस? म्हणजे खरं सांगायचं तर सुमित्रा, मी तुझ्या हातामध्ये ऋषिकेशला सोपवून गेले होते आणि त्यानंतर मी निघून गेले, पण जे माझ्या बाबतीत घडलं त्यामुळे मला इकडे परत यावं लागलेलं आहे. तर तुम्ही माझ्यावरती विश्वास न ठेवता हे सगळं असं कसं बोलू शकता? असं म्हणत ती नानासाहेबांकडे येते. नानासाहेब ऐका ना, ऐका ना नानासाहेब, असं म्हणत असताना इकडे आता जानकी सुमित्राला शांत करते. आई तुम्ही शांत व्हा आणि चला आपण घरी जाऊया. तोपर्यंत मग आता इकडे येते ती म्हणजे लगेचच जानकीच्या जवळ येते लता आणि लता सांगायला लागते, ए मुली ऐक ना, तू तरी माझी बाजू समजून घे, तू तरी ऐकून घे. यावरती ऐश्वर्या म्हणते, ती का ऐकेल, ती जानकी आहे जानकी, ती कधीच कोणावरती विश्वास नाही ठेवत. त्यावरती मग आता लता म्हणते, जानकी जानकी कोण, मी नाही कोणत्या जानकीला ओळखत. यावरती ऐश्वर्या सांगते, ही ऋषिकेशची बायको आहे जानकी. यावरती मग आता लता म्हणते, प्लीज प्लीज तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव, अगं मीच तुझ्या नवऱ्याची आई आहे, खरं सांगते मी तुला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज जातोय, म्हणजे काय सांगू तुम्हाला मी, आमच्या पार्वती आई या जगात नाही आहेत, पार्वती आई हे जग सोडून गेल्यात. ज्या वेळेला इथून निघून त्या गेल्या होत्या तेव्हा बस अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालाय, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय ही गोष्ट नक्की. असं म्हणत आता इकडे जानकी पार्वतीला समजवत असते, म्हणजे आता इकडे लताला समजवत असते. लता म्हणते, नाही ऐक पोरी, अगं मी त्या बसमध्ये चढलेच नव्हते, माझं म्हणणं तरी ऐकून घे, मी त्या बसमध्ये गेलेच नव्हते. नानासाहेब, मी ज्या वेळेला आता इकडे तुम्हाला सोडून निघून गेले ना तेव्हा त्या बसमध्ये मी बसलेच नाही. जानकी म्हणते, नाही हो, तुमचा गैरसमज होतोय, आमच्या पार्वती आई कधीच गेल्यात, हे बघा आम्ही त्यांचं श्राद्ध करतोय श्राद्ध, आणि हे श्राद्ध करत असताना त्या गेलेल्या आहेत म्हणून तर श्राद्ध होतंय ना, ते बघा तिकडे आम्ही त्यांचं श्राद्ध घालत होतो, मग जर का आम्ही त्यांचं श्राद्ध घालत होतो तर त्या कशा काय जिवंत असू शकतील सांगा बरं तुम्ही. असं म्हणत पार्वती तिला आता श्राद्धाच्या ठिकाणी नेते आणि ते सगळं श्राद्धाचं ठिकाण आता दाखवायला लागते. पण तोपर्यंत इकडे आता ती सांगायला लागते, अगं कसं श्राद्ध घालताय जिवंत माणसाचं, मी ज्या वेळेला बसमध्ये निघून चालले होते त्यावेळेला नियतीने त्यासुद्धा वेळेला माझी साथ दिलीच नाही. मला या सगळ्यामध्ये नियती तेव्हासुद्धा अशीच अशीच धोका दिला. म्हणजे मी या सगळ्यामध्ये आता नियतीला दोष तरी कसा देऊ, कारण ज्या वेळेला मी आता हे घर सोडून निघून चालले होते बसमधून त्यावेळेला माझी बस चुकली आणि त्या बसमध्ये तिसरंच कोणीतरी चढलं आणि कोणाचा मृत्यू झाला मला खरंच काही माहिती नाही आहे. म्हणजे हे काय घडलं कसं घडलं मला माहीत नाही, पण त्या बसमध्ये नानासाहेब मी नव्हते गेले. मी किती वेळा आरडाओरडा करून सांगू की त्या बसमध्ये मी नव्हते नव्हते नव्हते. असं म्हणत ती आता आपली बाजू स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत असते. आणि नानासाहेब तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. सुमित्रा म्हणते, कोणीही तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. ऋषिकेश सुद्धा सुमित्राची बाजू घेतो आणि हो माझा सुद्धा तुमच्यावरती विश्वास नाही आहे, या बरं तुम्ही. नानासाहेब पण विश्वास ठेवत नाहीत, ऋषिकेश पण विश्वास ठेवत नाही. मग आता लता म्हणायला लागते, ठीक आहे, जर का तुम्हाला माझ्यावरती विश्वासच नाही आहे तर मी इकडे का थांबू, ठीक आहे, मी इथे फक्त माझ्या माणसांना भेटायला आले होते. माझ्या माणसांना भेटून त्यांची ख्याली खुशाली जाणीव होते. त्या मला वाटलं होतं की माझ्या माणसांना मला बघितल्यावरती आनंद होईल, पण जर का कोणाला मला बघितल्यावरती आनंदच झालेला नाही आहे तर मी इकडे थांबून करू तरी काय? ठीक आहे, मी निघते बापडी, असं म्हणत लता आता जायला निघते. पण त्याच वेळेला इकडे आता सारंग विचार करतो, अरे बापरे, ही जर का बाई आत्ता निघून गेली तर माझं काही खरं नाही आहे, म्हणजे आमचा प्लॅन फ्लॉप होणार. आणि लता आता येते मी, येते मी असं म्हणत निघालेली तर असते, पण त्याच वेळेला इकडे आता सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय चाललंय हे सगळं? म्हणजे ह्या जर का आत्ता खरंच निघून गेल्या तर आपलं काही खरं नाही आहे असं म्हणत असताना ती आता पुन्हा थांबते. ऋषिकेश, ऋषिकेश, मी तुला एक आई म्हणून भेटायला आले होते, पण तू तू मला आई म्हणण्यासाठी नकार दिलास, तर आता काय करायचं आहे? आता मी या सगळ्यामध्ये स्वतःला काय करू? मी इकडून निघून जाण्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. तोपर्यंत ऐश्वर्याला सारंग म्हणतो, ऐश्वर्या, आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल, कळतंय का तुम्हाला? काहीतरी करा लवकर. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, आपल्याला खरंच काही करायची गरज नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता थांबा, जानकी आहे ना, ती जानकी थांबवेल तिला, मला खात्री आहे ती जानकी तिला आता थांबवेल. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे लगेचच निघालेली असते लता आणि ती विचार करते, ही ऐश्वर्या तर मला म्हटली होती, ऐश्वर्या म्हटली होती की या सगळ्यामध्ये आता इकडे थांबवेल मला जानकी. अगं ए जानकी, थांबव की मला, थांबव मला, का नाही अजून तू मला थांबवत आहेस? असं म्हणत आता इकडे जानकीने आपल्याला थांबवावं यासाठी ती आता प्रयत्न करत असते. पण जानकी यावेळेला मात्र ठाम असते. कुणाहीवरती विश्वास न ठेवता जानकी मात्र आता आपल्या कुटुंबाच्या बाजूने ठाम असते आणि लताला थांबवायला नकार देते. मग आता लता विचार करते, काय करू, इथून जर का निघून गेले तर झाले, लाखो रुपये माझ्या हातातून निघून जाणार. नाही नाही, मला ते करून चालणार नाहीये. मला या सगळ्यामध्ये आता काही ना काहीतरी करायलाच पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर मला इकडे थांबायला पाहिजे. आता जानकी थांबवत नाहीये, कुणीच थांबवत नाहीये म्हटल्यावरती लता लगेच पलटी वाहते. थांबा, मी जाणार नाही कुठे, असं ती स्वतः आता बोलायला लागते. मला कुठे का पाठवताय, मी कुठे का जाऊ, जे माझ्या हक्काचं आहे ते सोडून मी कुठेही जाणार नाही असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, खरं सांगायचं तर ही प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावरती होती. ती प्रॉपर्टी मी ऋषिकेशच्या नावावरती देऊन तुमच्या हातामध्ये पेपर ठेवून गेले होते ना नानासाहेब. आणि सुमित्रा, हे जे काही सगळं तुझं म्हणतेस ना, हे सगळं उसणं आहे तुझं, हे उसणं तुझं आता तू माझ्याकडून हिसकावून घेतलेस. नानासाहेब, तुम्हाला आठवत नाहीये का म्हणजे आपण जोडीने काय काय नाही केलं. आपण या सगळ्यामध्ये आता गावामध्ये मारुतीचं मंदिर बांधलं, जोडीने त्या मारुतीच्या मंदिराचं उद्घाटन केलं. त्यानंतर आपण पहिल्यांदा पहिल्यांदा कुठे भेटलो होतो? वडगावला भेटलो होतो. त्याच वेळेला आपण एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो. नानासाहेब, तुम्हाला खरंच काही आठवत नाहीये का? आणि मला सगळं सगळं आठवतंय. आणि या सगळ्यामध्ये आता आपण इकडे मंदिर बांधलं, एकत्र पूजा केली, आपल्या लग्नामध्ये मी तुमच्या आवडीचा नारंगी कलरचा शालू नेसला होता. एक ना किती आठवणी सांगू. सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती होती आणि ही प्रॉपर्टी मी ऋषिकेशच्या नावावरती करून ते पेपर तुमच्या हातात देऊन गेले होते. असं म्हणत ती आता सगळ्या पार्वतीच्या खाणाखुणा असलेल्या गोष्टी सांगायला लागते. सुमित्रा म्हणते, बास करा, तुमच्या या गोष्टीवरती आमचा अजिबात विश्वास नाहीये. असं म्हणत इकडे आता सुमित्रा तिला आता थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ती काही बोलायला अजिबात ऐकत नाही. सुमित्रा, तू माझं उसणं सगळं हिसकावून घेतलेस आणि हे उसणं असतं ना, हे उसणं फार काही टिकत नाहीये. ही गोष्ट माझी विसरू नको. जे माझं आहे ते माझ्याकडे पुन्हा परत येणारच. असा मोठा डायलॉग मारताच इकडे ऐश्वर्या खुश होते. वा, काय डायलॉग मारलाय हिनी, असं म्हणत ऐश्वर्या खूपच खुश होते. आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या विचार करते, ह्या लताबाईला हायर करून खूपच मोठा आपण इकडे म्हणजे मोठा तीर मारलेला आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगायला लागते, काय सांगू नानासाहेब मी तुम्हाला, माझ्या आणि तुमच्या किती आठवणी सांगू. कशा पद्धतीने लग्नामध्ये मी नारंगी शालू तुमच्या आवडीचा नेसले होते, कशा पद्धतीने आपण एकत्र भेटलो होतो, किती काही गोष्टी झाल्या. ऋषिकेश, तुझ्या हातामधलं हे कडं माझं आहे आणि या कड्यावरती जो काही नंबर लिहिलाय ना, हा नंबर आपल्या तिजोरीचा पासवर्ड आहे. सांगा नानासाहेब, ही गोष्ट कुणाला माहिती होती? ही माझ्याशिवाय कुणाला माहिती होती सांगा तुम्ही. त्यावरती मग आता इकडे सारंग म्हणाला तो, दादा अरे खरंच आहे की हे सगळं? म्हणजे तू मला सांग, ज्या गोष्टी आपल्या घरच्यांनाच फक्त माहिती आहेत त्या गोष्टी यांना कशा माहिती? खरंच काहीतरी गडबड आहे हा, यांना कसं काय हे सगळं माहिती? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणाला, ते काय सारंग, तुम्ही तर इतके भोळे भाळे आहात ना, न माहिती असायला झालंय काय? अहो आत्ता इतका सगळा गोंधळ झाला, ऋषिकेश दादा घराबाहेर होते, ते घरात आले, ते का प्रॉपर्टीच्या पेपरचं सगळं इतकं हे सगळं झालं, तुम्हाला माहीत नाहीये का? गुलाबसारखी माणसं असतातच ना घरातल्या गोष्टी बाहेर आता सांगण्यासाठी. तसंच काहीतरी घडलं असणार, गुलाबनेच बाहेर जाऊन या सगळ्या गोष्टी फोडल्या असणार किंवा अजून कोणत्या मार्फत किंवा कोर्टामध्ये जे काही घडलं ना त्याच्यावरून सगळ्या सगळ्या गोष्टी या बाईपर्यंत पोहोचल्या असणार. यात काय नवल आहे? यावरती ती म्हणते, म्हणजे म्हणजे मी खोटं बोलते? नानासाहेब आठवा, आपले क्षण आठवा आनंदाचे. यावरती नानासाहेब म्हणतात, हे बघा, खरं सांगायचं तर माझा सुद्धा या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात हे सगळं करू नका बरं. असं म्हटल्यावरती ती सांगते, नानासाहेब नानासाहेब काय झालंय तुम्हाला? तुम्ही तुमच्या पारूला ओळखत नाही का? बोला नानासाहेब बोला. असं म्हणत मग इकडे ती नानासाहेबांवरती प्रेशर आणते, सगळ्यांवरती प्रेशर आणून सुद्धा काहीच उपयोग होत नाही म्हटल्यावरती आपल्याला पॅनिक अटॅक येतोय अशी आता ॲक्टिंग करायला लागते. मी मी खोटं बोलतीये, मी खोटं बोलतीये असं म्हणत ती चक्कर आल्याची ॲक्टिंग करते. ऋषिकेश तिला सावरतो. जानकी म्हणते, एक काम करा सारंग भाऊजी, ताबडतोब तुम्ही आता इकडे गाडी काढा, आपल्याला यांना घरी घेऊन जायला पाहिजे आणि डॉक्टरांचे उपचार सुरू करायला पाहिजेत. जानकी माणुसकीच्या माणुसकीच्या नात्याने आता इकडे त्या बाईला घरामध्ये घेऊन येण्यासाठी सांगते आणि सुमित्राला हे काही आवडत नाही. तोपर्यंत आता इकडे पार्वतीला घरी घेऊन येण्यासाठी जानकी सारंगला सांगते. फायनली पार्वतीची घरामध्ये एंट्री झाली म्हणून आता ऐश्वर्या खूपच खुश असते आणि चला गंगेत घोडं नाहिलं काही का होईना, पण या सगळ्यामध्ये आता ही पार्वती आपलं खूप मोठं काम करणार आणि पार्वती या सगळ्यामध्ये आता घरामध्ये एंटर करणार म्हणून ऐश्वर्या भलतीच खुश असते. खुश असलेली ऐश्वर्या विचार करते, चला काहीही झालं तरी हिने अचूक नाटक वटवलेलं आहे. इकडे तोपर्यंत जानकी येते आणि ती ऋषिकेशशी काही बोलत असते आणि ऋषिकेश तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल. ऋषिकेश म्हणतो, काय ठीक होईल, तू मला सांग, आत्तापर्यंत जे काही आपल्याला संदेश मिळत आहेत किंवा आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी आपल्यासमोर येत आहेत त्यानंतर कसं नाकारायचं की ही पार्वती आई नाही आहे म्हणून. असं म्हणत ऋषिकेश पार्वती आईची माळ जी त्याच्या गळ्यामध्ये पडलेली असते ती माळ आपल्या गळ्यामध्ये हातामध्ये घेऊन आता इकडे कवटाळत असतो आणि तो म्हणतो, किती गोष्टी घडल्या सांग बरं. आपण ज्या वेळेला गावाला गेलो होतो त्यावेळेला सुद्धा जोगतिणीने सांगितलं होतं की हरवलेली वस्तू मिळणार, हरवलेली व्यक्ती परत येणार आणि खूप मोठा संकेत तिने आपल्याला दिला होता, बरोबर. त्यानंतर पार्वती आईच्या बांगड्या आपल्या आजूबाजूला सापडणं, त्यानंतर मला त्या गाडीमधून एक हिरवी साडी नेसलेली पुरुषोत्तम नावाचं नाव गोंदलेली बाई सापडणं, हे काही योगायोग आहेत का? नाही, हे सगळे योगायोग नाही आहेत आणि या सगळ्यामध्ये लगेचच मला विश्वास ठेवणं भाग पडतंय. असं म्हटल्यावर ती आता इकडे जानकी समजवते की नका तुम्ही काळजी करू, हे सगळे फक्त योगायोगच आहेत, बाकी यात तथ्य काही नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच जानकी निघून जाते, पण ऋषिकेशच्या डोक्यातून ते विषय जाता जात नसतात. इकडे आजी म्हणत असते, वा वा वा, लताबाईंनी काय ॲक्टिंग केलेली आहे, कसली जबरदस्त ॲक्टिंग केली लताबाईंनी आणि कमाल झाली, कमाल झाली. या सगळ्यामध्ये आता मला ना कळतच नाहीये की का लताबाईचं किती कौतुक करावं. तर यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी हळू, आत्ता तर गेम सुरू झालेला आहे, आता पुढे बघा तुम्ही काय होतंय ते. ती जानकी आता त्या लताला इकडे नेऊन ठेवणार आणि आता सुमित्रा सुमित्रा जानकीवरती चिडणार, त्यांच्यामध्येच आता इकडे कुरघोडी होणार आणि त्या दोघी जणी एकमेकींच्या विरोधात होणार आणि आपलं कार्यभाग आपण साधून घ्यायचा आहे. काहीही झालं तर हे सुद्धा जानकीला करू दे काय करायचं ते, पण आपण त्या लताच्या मदतीने जे काही आपला प्लॅन आहे तो यशस्वी झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, नाही नाही, पण लताबाईंची खरंच कमाल आहे. ऐश्वर्या म्हणते, हो, लताची तर कमालच आहे, काय ॲक्टिंग केलंय ना तिने. आता खऱ्या अर्थाने सवत माझी लाडकीचा अध्याय सुरू होईल. इकडे तोपर्यंत सुमित्रा चिडलेली असते. ऋषिकेश नानांना काहीतरी सांगण्यासाठी ज्या वेळेला रूममध्ये येतो तेव्हा आता ऋषिकेश सांगायला लागतो, नाना. त्यावरती नाना म्हणतात बोल. त्यावरती सुमित्रा म्हणते, मला खरंच कळत नाहीये की जानकीने तिला इथे घरात का आणून ठेवलेलं आहे, या घरात आणण्याची तिला काय गरज होती, मला कळतच नाहीये की जानकी असं कसं वागू शकते. यावरती नानासाहेब म्हणतात, अगं मला पण कळत नाहीये की तिला इतक्या सगळ्या गोष्टी कशा माहिती होत्या, कसं काय कळलं, तिला कसं समजलं, तू सुद्धा या गोष्टीचा विचार कर ना. सुमित्रा म्हणते, मला काही विचार करायचा नाहीये. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सांगते, आता खऱ्या अर्थाने सुमित्रा हादरेल आणि ती सगळ्या घरच्यांच्या विरोधात होईल. ऋषिकेश जानकी एका बाजूला होतील, नानासाहेब एका बाजूला होतील, ते तिघंजण कन्फ्यूज असतील, म्हणजे पार्वतीला एक चान्स देण्यासाठी उत्सुक असतील, पण सुमित्रा या सगळ्यामध्ये आता कुणालाही चान्स देण्यासाठी उत्सुक नाहीये ना, तिला घरामध्ये पार्वती पाहिजे. म्हणजे घरातल्या घरात दोन गट होतील, एका बाजूला सुमित्रा आणि एका बाजूला बाकीचे सगळे. आणि त्यानंतर आपल्याला या गोष्टीचा फायदा घेणं आवश्यक आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता आपण या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. आणि त्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, वा ऐश्वर्या वा, काय खेळी खेळलीत तुम्ही. पार्वतीला बरोबर शोधून ज्या घरामध्ये आणणं हे खूप मोठं कार्य होतं. यावरती इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, नानासाहेब तर खरे हादरले असतील. नानासाहेब म्हणतात, मी खरंच हादरलो. तिने ज्या वेळेला सांगितलं की वडगावला एकत्र भेटत होतो, पारू म्हणून मी तिला हाक मारायचो, आणि त्याचबरोबर तिने सांगितलं की तिने नारंगी रंगाचा शालू नेसला होता. या अनेक गोष्टी आता मला हादरवून टाकणाऱ्या आहेत. ज्या गोष्टी पार्वती आणि मला, आम्हाला दोघींनाच माहिती होत्या, दोघांनाच त्या गोष्टी या बाईपर्यंत कशा पोहोचल्या हे माझ्यासाठी एक खूप मोठं आता कोडच आहे. आणि म्हणून मला कळत नाहीये की नक्की खरं काय आणि खोटं काय. यावरती सुमित्रा म्हणते, ती खोटारडी बाई आहे. गेस्ट रूममध्ये जानकीने तिला आणून ठेवले ना, त्याच गेस्ट रूममधून गेस्टसारखी तिची हकलपट्टी करा, तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाही, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला हकलायला लावत असते. आणि ऋषिकेश म्हणत असतो, नाना तुम्ही म्हणताय त्याच्यावरती मला पण विश्वास बसतोय की खरंच या बाईला इतक्या सगळ्या गोष्टी कशा माहिती, किंवा ही बाई या घरामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी जाणून आली तरी कशी. सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो, ज्या खाजगीमधल्या गोष्टी असतात त्या गोष्टी या बाईला कळल्या कशा. आणि त्याच वेळेला मग आता जानकी इकडे आलेली असते पार्वतीकडे म्हणजेच लताकडे, आणि ती सांगते, हे बघा म्हणजे तुमचा खरंच गैरसमज झालाय, सगळं सगळं सिद्ध झालेलं आहे, आमच्या पार्वती आई या जगामधून निघून गेल्यात. पार्वती आई जर का इकडे नसतील तर आता या सगळ्यामध्ये तुम्ही मात्र आता आम्हाला म्हणजे हे करू शकत नाहीये, तुम्ही निघा बरं इथून, चला तुमची मी बॅग भरते, तुम्ही निघा. यावरती मग आता लता म्हणते, जानकी एक मिनिट थांब.
एक मिनिट थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुला सुद्धा असंच वाटतंय ना की मी नाटक करते? ठीक आहे, तुला जर का असंच वाटतंय मी नाटक करत आहे तर मला एक संधी दे ना. मला मला स्वतःला पार्वती सिद्ध करण्याची तू एक संधी दिलीस तर बरं होईल. प्लीज मला एक संधी दे. यावरती जानकी पिघळते आणि जानकी सांगायला लागते, हे बघा, घरामध्ये अनेक आता आपल्या मतभेद आहेत. कोण हिला ठेवण्यासाठी उत्सुक आहे, कोणी हिला बाहेर काढण्यासाठी उत्सुक आहे. तर आपण आपल्या नेहमीप्रमाणे कुटुंब कलशाचा कौल घ्यायचा का, जेणेकरून कुटुंब कलशाचा कौल घेतल्यावरती आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतील की यांना घरात ठेवायचं आहे किंवा नाही ठेवायचं आहे ते. असं म्हटल्यावरती खरं तर सुमित्राला खूपच राग आलेला असतो. इकडे पार्वतीला चान्स देण्यासाठी जरी जानकी उत्सुक असली तरी सुमित्रा मात्र या सगळ्याला नकार देत असते. पण जानकी सत्याच्या बाजूने उभी आणि सत्याच्या बाजूने उभी असलेली जानकी पार्वतीला चान्स द्यायचं ठरवते, कुटुंब कलशाचा कौल घ्यायचं ठरवते आणि या सगळ्यावरती सुमित्रा चिडते. आता सुमित्रा आणि जानकी यांच्यामध्ये वादविवाद होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.